नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर छावा मूवीबद्दल माहिती आणि ती कशा प्रकारे आहे तर ते आपण बघू. तर छावा मूवीमध्ये ज्या कला कला कलाकारांनी त्यांची कला दाखवली हेही एक माध्यम होतं आणि ते आपल्या इतिहासावर म्हणजेच की छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर त्यांच्या जीवन जीवनावर आधारित त्यांनी सर्व मूवी बनवलेली आहे. तर ते आपण बघूया. तर छत्रपती संभाजीराजे आणि शिवाजीराजे भोसले हे चौदा मे सोळाशे सत्तावन्न ते एकोणीसशे तर ते आपण बघूया की अकरा मार्च सोळाशे एकोणऐंशी हे छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांच्या थोरल्या चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. हेही आपण बघू शकता. सर्व माहिती आपल्या प्रत्येक शिवाजी महाराजांच्या मावळ्यापर्यंत गेली पाहिजेत याकरिता आपण सर्व माहिती सांगणार आहोत. तर छत्रपती संभाजीराजे हे गणोजी शिर्के आणि छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे होते. हेही आपण आपल्या छावा मूवीमध्ये बघितलं असेल. तर काही लोक म्हणतात की शिर्के परिवारांनी शिर्के परिवारांनी फितुरी केली, त्यामुळे शिवा संभाजी महाराज यांचे त्यांना कैद करण्यात आली, हेही आपण बघितलंच आहे. तर असंही बघू शकतो की ते शिवा ते छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांचे भाऊ होते आणि छत्रपती संभाजी महाराजांची कन्या राज कुंवरबाई साहेबांचे गणोजी हे पती होते. आणि असंही बघू शकतो की आपण आपल्या संभाजी महाराज यांच्या पत्नी ह्या येसुबाई होत्या आणि औरंगजेबाच्या तीन नोव्हेंबर हे औरंगजेबाचे वारण्याची तारीख आपण सांगत आहोत. तर तीन नोव्हेंबर सोळाशे अठरा ते ते तीन मार्च सतराशे सात या सहाव्या मुघल सम्राट त्यांनी तीन मार्च सतराशे रोजी मृत्यू होईपर्यंत अर्धशतकाभर भारतातील उपखंडावर राज्यात केलेले होते आणि त्यांच्या इच्छेनुसार त्याला शेख झैनुद्दीन यांच्या दर्गाजवळ दफन करण्यात आले, जो एक सुफी आणि त्यांचे धार्मिक गुरु देखील होते. तर आपण बघितलंच आहे मित्रांनो, आपल्या छावा मूवीमध्ये आणि या बाकीच्या इतिहासामध्ये थोडंफार काही अंतर नाही. हे सर्व आपल्या संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित chhaava movie काढलेली आहे. तर याकरिता आपणही आपल्या चॅनलवर chhaava मूवीची सर्व माहिती सांगणार आहोत. याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये माझं काही चुकलेलं असेल किंवा काही असेल आपल्या मनामध्ये शंका तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, जेणेकरून माझी चूक मी सुधारू सुधारू शकेल. आणि छावा मूवीबद्दलही आपल्याला काय वाटते ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, जेणेकरून आपल्या सर्व मावळ्यांना, मराठी मावळ्यांना कळले पाहिजेत आणि अठरा पगड जातीच्या मावळ्यांनाही कळले पाहिजेत. याकरिता आपण थोडीफार माहिती देत आहोत. तर धन्यवाद मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय.